त्या मास्तरचं एक टेक्निक होतं. आता शिक्षक शिक्षा कशी करायची बा, ते एखादा प्रश्न विचारा. समजा स्टँड अप, उभा राहा, येस स्टँड अप. आता समजा एक विद्यार्थी उभा राहिला, उदा उभा नको राहू, त्यावेळेचं उदाहरण सांगू राहिलो. स्टँड अप, असं व्हेरी गुड. आता तो उभा राहिला, त्याला प्रश्न विचारला, सांग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? त्यांना सांगायचं अं, उद्धव ठाकरे. म्हणजे उदाहरण सांगू राहिलो बरं, म्हणजे उदाहरण अपडेट आहे पण किस्सा जुना आहे, म्हणजे आमचा अनुभव जुना आहे. स्टँड अप, त्यांना उद्धव ठाकरे सांगितल्याबरोबर मास्तरनं काय म्हणायचं, चाल होय निंबाच्या झाडाखाली. ते पोट्याला काय माहिती मंदा मंदात बदलत राहतात म्हणून मुख्यमंत्री. पोट्याला वाटलं बा एकदा पाठ केले की वर्षभर तर राहिले पाहिजे, म्हणजे एक मार्क तर भेटला पाहिजे. हे लोक असे आहेत का एक मार्कही भेटू देत नाही, मधातच गायब होऊन जातात गुवाहाटी, जागतीतच उठतात, शपथविधी करून टाकतात. अरे लेकराला काय माहिती. आता यांना सांगितलं उद्धव ठाकरे, यानं उद्धव ठाकरे पाठ करून ठेवलं होतं. मास्तर म्हणे चाल भाई निंबाच्या झाडाखाली. निंबाच्या झाडाखाली गेला का त्याने रट्टे बसले. पण रट्टे द्यायची पद्धत कशी होती, तिकडून गांजर गवत वाळलेलं आहे असं कंपाऊंड होतं, त्या कंपाऊंडच्या तिकडून गांजर गवत वाळलेलं आहे, त्या गांजर गवताचा फोक असा उपटला का सटासट रट्टे ठेवून दे मास्तर पोटरीवर पायाच्या, सटासट मारे, अशी पद्धत होती. आणि तू उभा राहा बाजूचा, stand up, yes very good, उभा राहा. दुसरा विद्यार्थी, सांग लोकमान्य टिळकांचा जन्म कुठे झाला? त्याला सांगायचं वर्ध्याले, चाल होई निंबाच्या झाडाखाली. निंबाच्या झाडाखाली गेला का त्याने रट्टे बसले. तू उभी राहा, हे बाजूची पोरगी, स्टँड अप, येस उभी राहा, उभी राहा, येस व्हेरी गुड. आता एक पोरगी उभी राहिली, हा तिला सांगा, सांग सावित्रीबाई फुलेंच्या पतींचं पूर्ण नाव काय? तिनं समजा असं केलं, अं, सावित्रीबाई सावित्रीबाई काय हो असं बाजूच्या पोरीला विचारलं का मास्तर काय म्हणे, तर निंबाच्या झाडाखाली. निंबाच्या झाडाखाली गेली का तिले रट्टे बसले. आणि मास्तर जवळ स्त्री पुरुष समानता होती, म्हणजे पोरगी आहे म्हणून काही कमी नाही मारे मास्तर, पोराले तेवढेच रट्टे ठेवून दे आणि पोरीले तेवढेच रट्टे ठेवून दे. असा एक वेळ रमशाचा नंबर आला. आता रमशाला स्टँडअप म्हटल्याबरोबर रमशा उभा राहिला. मास्तर म्हणे सांग रमेश, नऊ गुणिला सात बरोबर किती? रमशा म्हणे गुरुजी चला निंबाच्या झाडाखाली. कोण डोक्षाने ताप करून घ्या, सात गुणिला नऊ ते पाडा पाठ करा नाही करा. आठ दिवस रमशा गायब, एवढे रट्टे खाल्ले रमशानं, आठ दिवस गायब. नवव्या दिवशी मास्तरनं गावात हिंडून पाहिले का कोण्या कोण्या पोट्याने चाटा मारल्या मास्तर गावात.